नमस्कार. बोधेगाव शहरामध्ये खास वाचकांसाठी आपण अ, उमेद वाचनालय या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या वाचनालयातच आपण आहोत आणि या वाचनालयाचे प्रमुख जे स्तंभ आहेत ते शिक्षण विस्तार अधिकारी साहेब डॉक्टर गाडेकर साहेब यांना आपण थेट विचारूया आजच्या कार्यक्रमाच्या बाबतीत.
बोधेगाव आणि बोधेगाव परिसरामधील शिक्षक मित्र यांच्या सर्वांच्या सहकार्यातून गेल्या एक वर्षापूर्वी उमेद ग्रंथालयाची सुरुवात झाली होती आणि पुस्तकदान चळवळीच्या माध्यमातून उमेद ग्रंथालयामध्ये जवळपास पाचशे पुस्तक जमा झाले होते. आणि आता जमा झालेले पुस्तकं समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावेत, समाजाला वाचनाची एक आवड निर्माण व्हावी, समाजातील प्रत्येक सदस्याला या वाचनाबद्दलचं एक प्रेम निर्माण व्हावं या उद्देशातून आणि मोबाईलकडे वळालेला जो काही घटक आहे तो या पुस्तकांकडे वळावा या दृष्टीनं आम्ही या उमेद वाचनालयाची सुरुवात केलेली आहे. आणि उमेद वाचनालयाच्या माध्यमातून शिक्षक बांधवांनी एकत्र येऊन या वाचनालय मेंटेनन्सचा जो काही सगळा खर्च आहे तो स्वतः ते उचलणार आहेत. तसेच समाजातील जे वेगवेगळे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे जे माणसं आहेत त्यांनी सुद्धा आर्थिक स्वरूपात, पुस्तकांच्या स्वरूपात या उमेद वाचनालयाला चांगली मदत केलेली आहे. त्या सर्वांना आपल्या या टीमच्या माध्यमातून मी धन्यवाद देतो.
आज बोधेगाव या ठिकाणी उमेद वाचनालयाच्या उद्घाटन प्रसंगी आम्हाला आदरणीय गाडेकर साहेबांनी आमंत्रित केलं होतं. त्यानिमित्ताने इथे आलो आणि मग या वाचनालयाची उभारणीपासूनची सगळी चळवळ समजून घेता आली. साधारणतः एक वर्षभरापासून चाललेला हा ग्रंथालय ते वाचनालय प्रवास पाहिला आणि खरोखर राज्यातील शिक्षकांनी याचं अनुकरण करावं, प्रत्येक मोठ्या गावामध्ये अशी वाचनालय तयार व्हावी असा इतका अनुकरणीय हा उपक्रम आहे की मोबाईलच्या स्क्रीनवर गुंतलेलं जे जग आहे ते सगळं जग पुन्हा वाचनाकडे वळवून एक विचार आणि समाज आणि याच्या माध्यमातून वाढणारी समज वृद्धिंगत करण्यासाठी हा उपक्रम अत्यंत यशस्वी होणार आहे. त्या आणि ह्या उपक्रमासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
उमेद वाचनालय ही एक समाजाच्या वृद्ध प्रगतीसाठी तयार करण्यात आलेली एक संकल्पना शिक्षकांच्या सहकार्यातून तयार झालेली आहे. या ठिकाणी सर्व वाचकांसाठी कोणतंही बंधन न ठेवता हे वाचनालय सर्वांसाठी खुलं असणार आहे. या वाचनालयाची वेळ सायंकाळी सहा ते आठ अशी असून आपण या वाचनालयामध्ये येऊन सुद्धा पुस्तक वाचू शकता, त्याचबरोबर पुस्तके घरी घेऊन जाऊन ती वाचू शकता. अशा पद्धतीचं हे वाचनालय आपल्या बोधेगाव परिसरात तयार झालेलं आहे आणि या वाचनालयाचे प्रणेते आदरणीय डॉक्टर गाडेकर साहेब यांना मी सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो.